शेतकरी मित्रांनो नमस्कार. Bakal Agro Pattern YouTube चॅनलमध्ये मी ज्ञानेश्वर बकाल पुन्हा एकदा सर्व शेतकरी बांधवांचे अगदी मनापासून स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, सध्या कपाशीचं पीक हे 90 ते 95 दिवसाच्या आसपास झालेलं आहे. ज्या शेतकऱ्यांची अगोदरची लागवड आहे तर अशा शेतकऱ्यांचं पीक 3.5 महिन्याच्या आसपास आहे, पण काही ठिकाणी पाऊस हा उशिरानं झाला होता, तर अशा ठिकाणी 80-85 दिवसाचं कपाशीचं पीक हे झालेलं आहे. मग आता आपण कपाशी पिकावर चौथी फवारणी कोणती करावी? शेतकरी मित्रांनो, सध्या कपाशी पिकामध्ये कीड रोगाच्या प्रादुर्भावाचा जर आपण विचार केला तर त्यामध्ये प्रामुख्यानं पांढरी माशी आणि थ्रिप्सचा प्रादुर्भाव हा जास्त झाल्याचा आपल्याला पाहायला मिळतोय. त्याचबरोबर तुडतुडा आहे, तर याच्या नियंत्रणासाठी तसेच शेतकरी मित्रांनो सध्याची कपाशी पिकाची जी अवस्था आहे तर ही बोंड पक्वतेची अवस्था आहे. मग बोंडाचं चांगलं पोषण होण्यासाठी, बोंडाचं वजन वाढण्यासाठी, तसेच सध्या कपाशी पिकावर जे काही पाते आहेत तर पात्यांची गळ कमी होण्यासाठी, त्या पात्याचं चांगलं बोंडात रूपांतर होण्यासाठी आणि इथून पुढे शेतकरी मित्रांनो कपाशी पिकामध्ये अळीचा प्रादुर्भाव हा मोठ्या प्रमाणामध्ये होत असतो. मग अळीच्या नियंत्रणासाठी आपण नेमकी कोणते कीटकनाशकं घेऊन, कोणते कंटेंट घेऊन अशा वेळेस तिथं फवारणी करणं गरजेचे आहे, याचीच माहिती या व्हिडिओमध्ये आज आपण जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, पाठीमागच्या 2-3 व्हिडिओमध्ये मला बऱ्याच शेतकऱ्यांनी विचारलं की तुम्ही जे स्पेसिफिक कीटकनाशक सांगता तर ते मिळत नाही, मग त्याला परत पर्यायी कीटकनाशक सांगा. तर आज शेतकरी मित्रांनो मी तुम्हाला 4-5 प्रकारचे कीटकनाशकं सांगतो, जे मिळेल ते तुम्ही घेऊ शकता. पर्यायी कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो, कोणतं तरी एक कीटकनाशक त्याच्यापैकी तुम्हाला घेऊन फवारणी करायची आहे. आणि लक्षात ठेवा की कीटकनाशकं थोडेसे महागडे सांगणार आहे मी, कारण अशा वेळेस आपल्याला लॉंग लास्टिंग रिझल्ट औषधांचा हा मिळाला पाहिजे, म्हणजे दीर्घकाल त्याचा प्रभाव जो आहे तर तो कपाशी पिकामध्ये फवारणी केल्याच्या नंतर टिकून राहिला पाहिजे आणि जे काही कीड रोग आहे तर त्याचं चांगल्या प्रकारे तिथं नियंत्रण झालं पाहिजे. त्याच्यासाठी थोडेसे महागडे कीटकनाशक सांगणार आहे. तुम्ही 2-3 स्वस्तातले कीटकनाशकं एकत्र घेऊन फवारणी करण्यासाठी तुम्हाला जेवढा पैसा लागणार आहे तेवढाच पैसा या कीटकनाशकासाठी तुम्हाला लागणार आहे. शेतकरी मित्रांनो, माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. पहिल्यांदाच तुम्ही आपल्या Bakal Agro Pattern YouTube चॅनलवर आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, सोबत नोटिफिकेशन बेल ऑन करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. शेतकरी मित्रांनो, फेसबुकवर तुम्ही व्हिडिओ बघत असेल तर आपल्या Bakal Agro Pattern फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करायला नक्कीच तिथं विसरायचं नाहीये. तर शेतकरी मित्रांनो, कपाशी पिकामध्ये आपल्याला जी काही चौथी फवारणी करायची आहे तर कीड रोगाच्या प्रादुर्भावानुसार जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं की एक 4-5 प्रकारचे कीटकनाशकं मी तुम्हाला सांगणार आहे. तर अशा वेळेस तुम्ही सिजेंटा कंपनीचं सिमोडिस नावाचं जे काही कीटकनाशक आहे तर त्याचा वापर करू शकता. 15 लिटरचा पंप असेल तर साधारणतः 15 मिली आणि 20 लिटरचा पंप असेल तर 18 ते 20 मिली तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. सिमोडिसमध्ये जो काही घटक आहे शेतकरी मित्रांनो आयसोसायक्लोसिरम, याच्यामुळे तुमच्या कपाशी पिकामधील सर्व प्रकारच्या आळ्या 100% कव्हर होणार आहे. त्याच्यामुळे सिमोडिसमध्ये कोणत्याही प्रकारचं आळीनाशक तुम्हाला आळी नियंत्रणासाठी घेण्याची गरज पडणार नाही. त्याचबरोबर तुमचा थ्रिप्स असेल, तुडतुडे असेल आणि काही प्रमाणामध्ये पांढरी माशी 100% कव्हर होणार आहे. पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जरा जास्तच असेल तर तुम्ही सिमोडिस सोबत ॲसिटामाप्राईड 10 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी घेऊ शकता. कमी असेल तर ॲसिटामाप्राईड घेण्याची सुद्धा तुम्हाला गरज पडणार नाही. जबरदस्त कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो. उन्हामध्ये फवारणी केली तरी सुद्धा काम करून जातं आणि फवारणीनंतर 25-30 मिनिटांमध्ये जरी पाऊस पडला तरी सुद्धा 100% काम करून जातं. फक्त थोडंसं महागडं आहे. किंवा त्याला पर्याय म्हणून तुम्ही इंडोफिलचं क्युबिको नावाचं जे काही कीटकनाशक आहे त्याचा सुद्धा वापर करू शकता. 20 लिटरच्या पंपासाठी 25 ग्रॅम, 15 लिटरच्या पंपासाठी 20 ग्रॅम. याच्यामध्ये दोन घटक आहे, डेनोटोफेरॉन प्लस डायफेन्थुरॉन. जबरदस्त कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो. किंवा त्याच्यानंतर जे JU ॲग्रीचं त्रिदेव नावाचं जे काही कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये 3 प्रकारचे घटक आहे, डेनोटोफेरॉन आहे, पायरीप्रॉक्झिफेन आहे आणि डायफेन्थुरॉन आहे. जबरदस्त कीटकनाशक आहे शेतकरी मित्रांनो. 30 मिली 20 लिटरच्या पंपासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता किंवा 15 लिटरच्या पंपासाठी 25 मिली तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. किंवा त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो जे काही GSP कंपनीचं SLR 525 नावाचं कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये पायरीप्रॉक्झिफेन आणि डायफेन्थुरॉन हे दोन घटक मिळतात. चांगल्या प्रकारचं कीटकनाशक आहे. 25 मिली त्याचा वापर करायचा आहे 20 लिटरच्या पंपासाठी आणि 20 मिली 15 लिटरच्या पंपासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा SLR 525ला पर्याय म्हणून तुम्ही UPL कंपनीचं सीमॅक्स नावाचं जे कीटकनाशक आहे, सेम प्रकारचे घटक आहे जे SLR 525मध्ये आहे तेच सीमॅक्समध्ये आहे, म्हणजे पायरीप्रॉक्झिफेन आणि डायफेन्थुरॉन. 25 मिली 20 लिटरसाठी आणि 20 मिली 15 लिटरच्या पंपासाठी तुम्ही त्याचा वापर करू शकता. किंवा शेतकरी मित्रांनो, पानं जरा जास्तच कोकडले असेल, पाठीमागून लाल झाले असेल तर अशा वेळेस तुम्ही बायरचं जे काही लेसेंटा नावाचं कीटकनाशक आहे ज्याच्यामध्ये पिप्रोनिल 40% आणि इमिडाक्लोप्राईड 40% हे दोन घटक मिळतात, त्याचा वापर करू शकता 10 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा त्याच्यामध्ये घरडा केमिकलचं पोलिस नावाचं एक कीटकनाशक येतं, त्याचा सुद्धा तुम्हाला तिथं वापर करता येतो. दोन्हीमध्ये एकच घटक आहे, लेसेंटामध्ये आणि पोलीसमध्ये. शेतकरी मित्रांनो, जे कीटकनाशक मी तुम्हाला सांगितले तर याच्यामध्ये सिमोडिस कीटकनाशक सोडून बाकीच्या कीटकनाशकाची जर तुम्ही निवड करणार असेल तर त्याच्यामध्ये आळीच्या नियंत्रणासाठी तुम्हाला एक आळीनाशक घेणं गरजेचं आहे. आळीनाशकामध्ये तुम्ही हमला 550चा वापर करू शकता 30 मिली 20 लिटरसाठी आणि 25 मिली 15 लिटरच्या पंपासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो, इमामॅक्टिन बेन्झॉइटचा सुद्धा तुम्हाला वापर करता येतो हमला जर नाही मिळाला तर. इमामॅक्टिन बेन्झॉइट 15 ग्रॅम 20 लिटरसाठी आणि 10 ग्रॅम 15 लिटरच्या पंपासाठी तिथं वापर करायचा आहे. सिमोडिसमध्ये कोणत्याही प्रकारचा अळीनाशक घेऊ नका. आता शेतकरी मित्रांनो, जी अवस्था कपाशी पिकाची आहे तर ही बोंडपक्वतेची अवस्था आहे आणि या अवस्थेमध्ये बऱ्याचदा शेतकऱ्यांना कपाशी पिकाला खत देणं तिथं शक्य होत नाही किंवा खत देऊन जास्त दिवस झालेले असतात. मग त्यामुळे कपाशी पिकामध्ये अन्नद्रव्याची कमतरता निर्माण होऊन बोंडाचं चांगल्या प्रकारचं पोषण न होणे, पात्यांची गळ होणे ही समस्या उद्भवू शकते. मग ही समस्या तिथं उद्भवू नये त्यासाठी आपल्याला या फवारणीमध्ये एक चांगल्या प्रकारचं विद्राव्य खत त्या मध्ये घेणं गरजेचं आहे. तर विद्राव्य खतामध्ये अशा वेळेस तुम्ही शेतकरी मित्रांनो ICL कंपनीची न्यूट्रीव्हॅन्ट नावाची जी काही ग्रेड आहे 11-36-24 या खताचा तिथं तुम्ही वापर करू शकता 80 ते 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो तुम्हाला अशा वेळेस 05234 या विद्राव्य खताचा सुद्धा वापर करता येतो 100 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. कोणत्याही प्रकारचं मायक्रोन्यूट्रिएंट्स, बायोटिम्युलेंट किंवा टॉनिक अशा वेळेस तुम्ही वापर नाही केला तरी सुद्धा चालणार आहे. विद्राव्य खताचा वापर करा, बेस्ट रिझल्ट मिळेल. त्यानंतर शेतकरी मित्रांनो बुरशीजन्य रोगाच्या नियंत्रणासाठी आपल्याला एक चांगल्या प्रकारचं बुरशीनाशक फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. बुरशीनाशकामध्ये शेतकरी मित्रांनो दोन बुरशीनाशकं मी तुम्हाला सांगतो. एक तर तुम्ही टाटाचं ताकद या बुरशीनाशकाचा अशा वेळेस वापर करू शकता 30 ग्रॅम 20 लिटरच्या पंपासाठी. किंवा शेतकरी मित्रांनो आपलं UPL कंपनीचं साप पावडर जे आहे त्याचा वापर तुम्ही करू शकता 30 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. आणि त्याच्यापेक्षा जरी स्वस्तात तुम्हाला जायचं असेल तर M45 या बुरशीनाशकाचा सुद्धा वापर करता येतो 30 ग्रॅम प्रति 20 लिटरच्या पंपासाठी. लक्षात ठेवा शेतकरी मित्रांनो, जे 4-5 प्रकारचे कीटकनाशकं सांगितले त्याच्यापैकी एक कीटकनाशक तुम्हाला घ्यायचं आहे. विद्राव्य खतामध्ये एक विद्राव्य खत तुम्हाला घ्यायचं आहे आणि बुरशीनाशकामध्ये एक बुरशीनाशक, अशा पद्धतीनं कॉम्बिनेशन करून तुम्ही जर ही फवारणी केली तर शेतकरी मित्रांनो लॉंग लास्टिंग रिझल्ट तुम्हाला या फवारणीचा मिळणार आहे आणि 100% जे काही कीड रोग आहे तर ते तिथं नियंत्रणात येणार आहे.